आता नको आहे का?
श्रावण महिना लागू दे.
मग रोज काय?
हम्म, लावा रोज.
मग म्हणजे म्हणजे तेव्हा माझं मटण खायचं दिवस चालू होतील ना, तू मला भाजी देशील.
तू श्रावण महिना खाशील मग तिकडच राहा, येऊ नको इकडं.
मग मी खान. चला, देवानी आता कपडा घातला नाही, त्याची मला दाखवत नाही, पण तरी मी दाखवतो.
जल्ला बरं माझा जल्ला, पण मलाच माहिती झाला दूर कुठं निघला तो.
असा मान झाला दूर निघला इथं. तो पळाला, जाऊन बसला वाटतं खाली. आता मस्त बनवायला घेतलं सुकट चटणी.
जेवता बरं आई तुला देवा झोपला.
जेवतात मी ना जेवत, काकूच. देवा झोपला.
देवा रेसिपी बनवणार होता,
ये कोलब्या, ये पापलेट. रेसिपी बनवणार होता recipe.
तो झोपलाय, तो उठ.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज, गुड आफ्टरनून. आता आलो देवाच्या घरी आणि देवाच्या घरी येऊनच ब्लॉग स्टार्ट केला आहे. आणि चला थोड्या वेळाने आपण बनवूया चांगला ब्लॉग. भरपूर दिवस झालाय काकू तुम्हाला दिसले नसेल ब्लॉगमध्ये, देवा पण नसेल दिसला, तर बनवू आपण चांगला ब्लॉग बनवू आज. आणि आता जस्ट इकडे देवाने ब्लॉग लावला, ही काकू आणि यसू. <laughs> इकडं आम्ही नुसती झोर घेतले ही उमरकडीचे राजाचे पाठपूजनला रास नाचत. आता याला टिसली माझी बांगर, यो बघ कसा कार्टून कार्टून या योलो. <laughs> चला, देवानी आता कपडा घातला नाही, त्याची मला दाखवत नाही, पण तरी मी दाखवतो. <laughs> हे बघ, लहान पोरगा घेतलाय आणि करीवर. ए तुझ्यासाठी एक फरमाईश आले का बोलतो देवाला, बोलतो एकदा तरी बोलतो ब्लॉग मध्ये दल्लाराला सांग ना बोलतो.
मार मला मग मी लढतो.
<laughs> यो बघ कसा नाचतोय बघ.
नाही तर चावा, नाही तर चावा तरी दे माझे.
या यो तर हा
नाही तर चावा तरी दे माझे, मी लढतो मग जोरान जोरान लढतो.
ए तू जिमला जा, बाद झाला.
को कोण कोणची काही जाव रे मला लढताना मारता.
ए एक माणसाची घाईच, एक माणसाची घाईच आहे. तो म्हणतो त्याला लाराला सांग ना बोलतो एकदा तरी बोलतो.
मी का बारीक पोरे हो लढायला?
ए जिमला जा, बाद झाला. दहा हजार आपलं फुकट जातील.
त्याला फुकट जाते.
काकू, ए काकू,
काकू
काकू, काकू, अरे काय घेतले सकाळी सकाळी बनवायला?
हा बोल ना. सुकटीची चटणी.
सुकटीची चटणी.
हा
आता कोण कोण खाणार सुकटीची चटणी?
देवाबाई हा, आपण नाही खाणार.
देवा बाई बाय. सकाळी सकाळी काकूच्या दोन पोरी आल्या रे बघ, एक इथशी न ही एक पोरगी.
बाबा आधी लाईट लाव.
ही पोरीला बघितली असेल ते दिवशीची ब्लॉग मध्ये.
तू ही
ये ते
नाही मला घेतलीच नवरी.
पोर कावा माझी ब्लॉक मध्ये आली?
ही आता पहिल्यांदा आली, ही आली ना
हा
नाही मला घेतलीच नाही. ताईचं बोलतो तुम्ही ब्लॉक मध्ये गेलीच नाही बोलतो.
तू होती ना,
होती ना
मी फक्त गेलो ना आलो अशी झाल्या ब्लॉक मध्ये.
तेव्हा आमची काकूला राग आलता ना, त्याची मुलं आम्ही काय करणार.
तुम्ही डोकंच कसा माझा फिरवला होता बाय.
असू दे असू दे.
हा
तिला बिचारीला माझी किती वर्षानंतर ती लगीन झाल्यापासून सतरा वर्षान आली ती म्हणून.
आई ते बाईच्या घरा किती वाजता गेलो आम्ही, तिला विचार.
किती
बाईच्या घरा किती वाजता गेलो तुम्ही सांगा ना. टाइम तुम्ही गेलता का?
आता मला कसं माहित होईल, आता आम्हाला कपड्या ना टाइम झाला ना.
दोघ जण गेलो मॉलला. बाय काय सांगू बाबा, असा कुठं
लावला टाइम का
हे कुठले दातरंजी आणले लाल गाठे
इथून आपले याला गेलतो ना जेजुरीला.
कुठं? हा तवाच हे शेंगदाणे, हे आपलं डीमार्ट मधलं शेंगदाणे नरम झाला आता.
हा तवाच होते. हा बघ ना, ते देवानी फोरलं ना ठेवलं.
हे करे देवा, हे असा करता का चण बिन हे बिस्किटा. ए चुटकी, ही कोणची पोर?
उद्याची
ही तुझी पोर रे बाबा, बरीच मोठे झाले.
भाची पण नाही मामाचा भाची
हा बाचीच माहित नाही तर काय करणार. तर आता तो मामूस आम्हाला सांगेल दवा ना. हा चांगलं नाव ठेवले चुटकी. चला आता आमचे
सुटकी नाही निघ नाव.
प्रेमी नाव
काकूची आता सुकट चटणी होते रेडी. आणि या सगळी जण जेवायला, काकू बोलो जेवायला सगळ्यांना.
जेवायला या सुट्टीची चटणी, गरम गरम भाकरी.
हा मग
हा काकूला दुसरा काय आणायला भेटला नाही तर ताबडतोब घाटली.
हो ना, देवा बाईला भूक लागले.
हम्म.
मा
काय केलती बोल ना डाल मुंडी ती खपली आता.
काकू दालमुंडी केलती, देवा अंग होता ये जेवाला, पण आता क नाही इलाज
हा बोल ना. चला आता संपलं नाही का तपकिरी?
नाही ना.
देवा देवा.
तोंडाला पाणी येले तुझी सुकटीचे वासाचा.
मग आता नाही खाऊ शकत तू?
नाही ना
बाई बाई पोरे आलाय बरं.
अजून झालं नसेल ना ते
ही बाई एवढी सुकट घेतली मी नी. माझा देवा का खाईल का एवढी?
बोऱ्या दिसला
शामी यायलाय बरं जोरीला दोघांना ताटवारून नेते.
आता आता
आता
आता तू
तेच पार्सल रुपांशला, रुपांश पण नाही घरात.
आता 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 करली इकडे बा काय बोलत होतो.
काय
हे बा रात्री अंड्याची बुर्जी केली ती आपल्याला जास्त खपत ना ना.
बुर्जी आणि भेजा,
हे बघ वाकटी बटाटा, यो भेजा, ही दाल मुंडी.
वाकटी बटाटा, यो भेजा, हे डालमुंडी.
बाबा बाबा लई मारत
तर त्याला होता उपास. आता
त्याला बिचारायला दिली डाल भात.
कोणला त्याला
आता एक काम कर, यो सगळा गरम करून दे त्याला आता.
मनीषनी त्याच्या डाल मस्त शिरोला टाकून बनवली.
हा
काकूनी भात घेतला, पापड तळलं आणि देवाला जेवायला दिला.
मी काय सांगता, आता योच गरम करून देस त्याला, सगळा संपून टाक बरं.
मग त्याचं ते तेच वाट बघता ना, त्याची उपासना खपत नाही आलं.
खपली ना
खपली का मग आता जरा रे रिक्स घेईल ना आता.
उपासना कवा खपत नाही ग काकू,
उपास ना,
बस ना
कधी खपतात का जीवनांच्या उपासना?
बस ना, तुला सांगतो बस ना.
बाय, बस ना.
मी गेले जाऊन.
आली डोका मार.
चला चला ए चुटकी चुटकी. चला काकूने आता मस्त बनवायला घेतलं सुकट चटणी.
जेवता बरं आई तुला सांगता मी.
जेवतात, मी ना जेवत काकूच, मी वाद जेवणच पोट भरता.
काय ते बघा काकू.
ए असा डायलॉग मरता शामी,
हा का
असा मन जल्ला बरं माझा जल्ला, पण मलाच माहिती झाला दूर कुठं निघला तो.
असा मान झाला दूर निघला इथं का काकू?
काकूची बरं सुकट बघून असा माझा मन जल्ला का बरं दूर कुठं निघला ना काकूच्या चिमणीन जा
मन झाला दूर जाऊन चिमणीम बसला का?
निघला बरं. काय करायला?
बाय काकू, म्हणून सगळ्या या लेडीज आहेत ना तुझा ब्लॉग बघा आणि लाईव्ह वेटिंग करता ना ग.
हा हा ना,
हे पण बोलत लय फेमस झाले बोलत मामी, लय फेमस झाले बोलत मामी आली.
मा
आता जरा ना माझं डोका हे ना करीन, बरा झाला तो पण येत नाही. मग ते ब्लॉग करायला जरा बरं पडतं ना, जरा मूड पाहिजे, हे पाहिजे, मग एक एक डायलॉग येतात ना.
अरे तुला एवढे भारी भारी वस्तू बनवतो, जरा दाखव कुकिंग.
त्यात तर सांगताव ना.
तो ते बोलतोय ना कुकिंगला, बाई आपण शंकरपाळ्या बनवूया ना जराशा.
आता कुठं शंकरपाळ्या बनवतो?
निस्ता उंडा बांधून दे का आता भावासला खायचा ना. तो मगाशीच बोलत होता जराशा पोल्या जराशा.
अरे दादा काय माहिती मला तुला सांगेल माहिती का बाय दुरुषा शंकरपाळ्या
हा.
आता बाईला येत बा, आता आईची ताकद संपले, मग बाईनी जरा केला तर काय झाला, तो
हो आता.
हो ना.
आईला पण द्यायचा आपण पण खायचा.
ये हम है रिश्ते माझे हात असे.
ही पोर कवया ताबडतोब पोल्याला कशी बोल बोलता.
आता आता ती पोर चायनीजचा खूप होता, मग तिला सगळंच असतं ना.
होय,
एक काम कर, पाच दिवस वस्तीला आहे, पाच दिवस आपण नवीन नवीन मेनू बनवू. आता नको आहे ग, मग रोज कर.
श्रावण महिना लागू दे. हम्म, दावा रोज
गोड गोड बनविते ना मग काय.
मग म्हणजे म्हणजे तेव्हा माझं मटण खायचं दिवस चालू होतील ना, तू मला भाजी देशील मग मी खान.
तू श्रावण महिना खाशील मग तिकडच राहा, येऊ नको इकडं
<laughs>
नाही येऊच नको, आमचं सांगून टाकू.
आम्हाला भस्म करायला.
अरे पण काकू मी सोमवारी शनिवारी गुरुवारी नाही खाणार.
नाही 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 आम्ही त्या पार्टीत नाही, आम्ही
<laughs> नाही का?
नाही पण खाल्लेला काही चतुर्थी झाल्या हो.
अनंत चतुर्थी पर्यंत
हा
ना बाय.
खाल्लेला काही रोव नाही बोलत.
बघ ना, मग येऊ नको का
नाही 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 नाही, ये
गरम लागायच्यात नाही का
श्रावण महिन्यापर्यंत?
ये
ब्लॉक मध्ये कोण घेईल तुला?
ताई? या काकीच बोललं बरं, केवल्याची आमटी बनवू, वड्या
अरे तू तू
ये शानी,
बनवू.
हा
केवल्याची आमटी बनवता उद्या ना, सोमवार आहे ना.
हा नक्की ग.
हो हे बघ, चिचा केवल्याची आमटी, केवल्याच्या आमटीन टाकू आपण चिंच.
हा ठीक आहे चालेल, जमला. किती वाजता बनवायचा?
अरे किती वाजता बनवायचं काय, आपलं सकाळी जेवण, आपलं जेवण सुरुवात केला ना तर तेव्हा बनवायचा दहा अकराला.
हा ठीक आहे चालेल.
आमटीच्या बरोबर काय खायचं विचार काकूला मस्त.
आमटीच्या बरोबर काय जमा भाकर.
भाकर भात याचं वडे बनवू ना आपण.
ए चुटकी इथे बघ, हाय कर, हाय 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 बोल हाय. काकू बेसनचा वडा किती वाजता याव त्या सांग हाजिरी लावायला आधी.
बेसनचं वडा बनवू आमटी बरोबर. साडे दहाला.
नक्की
हम्म,
उठशील का तू साडे दहाला?
अकराला ये ना?
अकराला. हा चालेल.
हा अकरा वाजता येईन मी.
जरा अकराला बरं, साडे दहाला.
तर चला गाईस, आता आलो काकूकडून, काकूनी बनवलेली आहे सुकट. आणि आता आम्ही आलेलो थोडा एका कामासाठी, पण तो काम तर झाला नाही. मग आता आम्ही बसलो इथे देवा खातो सोरमा बघा, हे बघा आवरा मोठा सोरमा घेतले खायला.
आठ इंच आहे.
<laughs> आठ इंच यांनी आठ इंचाचा सोरमा घेतले गाईस. तर चला आपण खाऊ आता व्हेज मोमोज आणि मी खातो यो खातोय सोरमा.
एक दीड तास.
एक नंबर सोरमा होता. सोरमा म्हणजे का विशेष नाही, पहिल्यांदा असा सोरमा खाला असेल मी. व्हेज खाला तो भाई नॉन व्हेज फेल त्याच्या समोर. एकच नंबर होता. कसं रे तुला आवरा भारी सगळं ऍड्रेस माहिती
शॉर्माचे फेमस होते.
इथं आवरा पण एक नंबर टेस्ट.
हा, इथं नाही, सगळीकडे ही ब्रँच घेतली त्यांनी.
मग असं आहे आपण पण चल मग आपण बी अशीच ब्रँच टाकू कुठेतरी.
मग फ्रँचायसी फ्रँचायसी घेतली ना त्यांनी. मी का मागे टाकणार होतो मी,
मग
तर ते गुतून होत गुतून राहतो ना.
अरे गुतून राहिला भाऊ आमचा, गुतून राहिला. आता काय करणार, गुतलेत आता तो काय निघत बी नाही बाहेर. <laughs> माझी इच्छा आहे की आता काहीतरी बिझनेस टाकायचं, बस झाला आता.
तुझी इच्छा तर टाक मग आपण. आपण सलून खोलूया ना आपला मग.
सलून तो तो खोलाचाच आहे ना भाऊ, तो कशाला टेन्शन घेतोस? खोलू ना सलून बिलून सगळा खोलू आपण, टेन्शन घ्यावंच नको. या बघ मोबाईल झाला तुझा डायरेक्ट डिकीन. चला आता आलो आम्ही डोंबिवलीला आणि बघा सुरमई चालली, सुरमई सुरमई <laughs> सुरमई गेली आमच्या आरवी.
ए लो डालतो काय बोलू नको. लो डालतो काय बोलू.
गाईच काय सांगू तुम्हाला, आता आलतो इथं डोंबिवलीला, थार लावले तवरे लांब आणि गेलते ते मोबाईलच्या कवारामध्ये पाणी लय जोराने लय थांबल्या बघा झाडाच्या खालती. इथं बघा बाबा बाबा आता व्हिज्युअल वाटतं मला. ए इधर आना, उधर छोड़ना मेरे को, उधर तक छोड़ना मेरे को, उधर उधर हो, दुकान के पास.
किसको?
हाँ चल चल. अरे वाह अच्छा किया भाई ने मेरे को छोड़ रहा है दुकान के पास. <laughs> तर चला आता आलोय द्वारकाधीश मध्ये आणि देवाला आमच्या आलेली आहे पाकिट तलाब. ये घेतले तुम्ही खाऱ्या
यो वरचा टाइमपास रात्रीचा, बसले बसले बोर साखरवाले खाली
रातचे खायला लागतं. अरे बाबा. आणि आता तो मला बोलतोय याच्यामधून स्वीट कोणता खायचा, तर कोणता वाला गाई चांगला आहे खालती तर ये ढोकला. <laughs> ढोकला हे शिरखंड आहे का रे?
ढोकला
हा हे जांभूळ तर शिरखंड आहे का?
श्रीखंड है, ब्लूबेरी है सर.
ब्लूबेरी श्रीखंड, हाँ mango, dry fruit.
ब्लूबेरी, केसर, mango, dry fruit.
Dry fruit इसका है क्या अपना लीची का?
नहीं, लीची नहीं.
लीची का श्रीखंड नहीं है, फिर किसका है?
अभी यही इतना ही है सर.
इतना ही है. ए याचा आहे का पायनॅपलचा?
नाही, तो मिक्स फ्रूट वाला येतो ना तो.
नाही याचा आहे का?
अरे मिक्स फ्रूट वाला रहता ना वो पंचरत्न वाला,
हे आपलं याचा काजू का?
काजू का है सर.
हे काजू का?
पंचरत्न वाला नाही बनवला तुम्ही?
हम्म.
प्रशांत कॉर्नर वाला एक
ये बोला इधर नहीं.
तो पळाला, तो पळाला, जाऊन बसला वाटतं खाली. चला काहीतरी खाता आता आम्ही पण.
रसगुल्ला, रसमलाई,
रसगुल्ला रसमलाई नको,
रबडी, बासुंदी,
लबडी बी नको, बासुरुंद्री बी नको ती मला.
गोट्या खाता इकडे गोट
गोट्या हे हे गोट्या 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 हे गोट्या बारकेवाला गुलाबजामुन.
गुलाब, बारकेवाला गुलाबजाम, लांब मालपोवा पण आहे,
गाईस हे मला ना अननस जाम पट्टान, पण देवा मला का बोलला माहित आहे?
मालपोवा पण आहे. अननस, अननस, अनारस.
<laughs> अननस अनारस जाम पट्टान मला, पण देवा बोललाय नको इथून. आपण बोलतो काकूला बोलतो जाम भारी सांगतो बनवला.
काकूला काकू भारी बनवते.
आज काकूनी बाई चांगलीच जाऊ सुकट बनवली ना, वास सुटलेला माझ्या तोंडाला फिट पाणी येईल. काकूला वाटलं माझा उपवास सुटले, पण नाही, डाव हुकला. तर चला काय मालपाव आहे का?
ते
पाचवी आहे. ए ए जांभूल दे ना छोटावाला.
मालपोवा पाचवी टेस्ट करा.
ए छोटावाला रे छोटावाला. हा ये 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 वाट्या वाट्या गोट्या गोट्या. अरे बाबा पहिले टेस्ट कर निघली दिया गाई.
बरोबर दोनच दिले बरोबर.
सर चला पहिले टेस्ट करून जा. बरोबर दोनच दिले ना त्यावी देवाला ना मला. अरे समचा असा दिले का खाता खाता टोपी परल. अच्छा रे लेकिन खा मस्त. बघ कसं लागतं.
पराचा
चांगलं आहे ना? हा जे चल मग खायचं का?
ठीक आहे. गुलाबजामुन तिकडे चाललं.
हा ये नको.
बंगाली स्वीट, बंगाली स्वीट.
हा बंगाली जरा मग ये पण खा ना.
हे किती घाशे.
नको ये ये ते पण
मोठावाला, मोठावाला गुलाबजामुन.
मोठावाला यांचे खाता. ये दे चल, ये दे चल, ये दे मलाई वाला रोल.
मला ये वाला रोल दे. वही खीर कदम.
ओई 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 दे, दो दे दो.
याचा याचा आडनाव कदम आहे.
हाँ आठ नौ कदम.
हा,
ये तेरा सरनाम क्या है? बदम.
कुमार यादव.
यादव यादव है, यादव भाई, यादव भाई, यादव भाई.
यदुवंशी.
हाँ ए इतना अच्छा तेरे को ब्लॉक में रे, ले रहा है मैं. तीन देना मांगता है तूने, समझा क्या?
अरे एक एक दे, एक दे
कल तू एबीपी न्यूज सैमी कालन पे आ जाएगा, न्यूज चैनल पे आएगा, टीवी पे आएगा, टीवी पे एबीपी सैमी कालन.
ऑरेंज वाला. A B A B B sir निकाला.
ये देख इसने ऑरेंज लिया है भाई ने, भाई ने ऑरेंज लिया और मैंने श्रीखंड लिया. तो चलो अभी हम लोग खा रहे, श्रीखंड लिया है लिया है.
श्रीखंड, श्रीखंड लिया.
अभी देख रहे हैं अच्छे से गेमबाजी कर रहा हूँ, कैसा लगता है? हाँ एक नंबर, मस्त मस्त.
गेंदबाजी, गेंदबाजी अच्छी
खा खा खा, नाही नाही बंद करता. खा खा खा.
दिसत लागेल. बारीक बिरीक झालो मग मी.
हो र खा खा बाबो. यो घासो बाबा घासो बाबा यांनी घासबा ना.
<laughs> भारी भारी. इकडे बघ कसं लागतं, भारी आहे ना. चला आता आम्ही पितो पायनॅपल.
आम्ही आम्ही घेतलाय मोगू मोगू.
मोगो मोगो आम्ही घेतले मोगल्या, <laughs> यांनी घेतले पाणी. खरं तू घरी चालला प्यायला त्याला मोगो मोगोला.
नको नको जाऊन दे.
हे पायनॅपल आणि याने घेतले लिची.
लिची नाही, ऍपल.
चला ऍपल आहे. अरे हो ऍपल मारलं लिची आहे. चला चला आम्ही चाललो बाहेर बाहेर. बस झाला तो जाम. आता इथे मजा मस्ती केली, आता जातो आम्ही घरी. थोडस आपण परत एकदा काकूला घेऊ. मस्त लागतं. मिनी बाटल्या घरा नेल्या ना रुपान सेवीतच नाही, सगळा सपाट. चला काकूला मस्त आम्ही पापलेट आणि कोळबी घेऊन आल्या आणि काकूने बघा भाकरी भुजल्या. बघा काकूच्या भाकरी. चपाती कोणला काकू म्हणा ग, चपाती बोलता डामटी कोणला, डामटी डामटी मला ग.
डामटी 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 तुला, डामटी शेमला
कारण की काकूचा आज वाटतं श्रावण या सॉरी आज गटारी काकूची ना. काकू का बसून गटारी तुझी आजपासूनच?
आजपासूनच.
मग उपास का चालू करशील तू?
अरे ये गेल्या दोन हप्त्यापासून पाच पाच चार चार उपास आला.
हा आला
हा मग त्याला काय करायचा आता आजच्या आजच्या दिवस
मग त्यांना आता बाकरा ना. हे बघ आणले बघ पापलेट आणि काय बोलतो ना आपला कोलबी.
कोलंबी
ही डामटी म्हणा.
आजच्या दिवस खायचा.
तू खाते का रे डामटी? नको. तू कुठे आलो तुझा भाऊस? काकू उद्या नक्की बनवायचा ग.
हा बोल ना मग
किती वाजता याव?
दीदी येते दीदी.
साडे दहा अकरा
अकरा वाजता येता मी, अकरा वाजता उद्या ना. हा ग हा ये द्यावा
मी मी आता प्रॉन्स स्वीट डिश बनवणार आहे.
कवा मग जे बनवायला लागेल.
आता अर्धा तास लागेल.
हम्म जे मसाल
ऐ, तेवरी भांडी भरला ना बाहेर, बायको
मी घसता ना मा.
चल ना, आम्ही बी आम्ही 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 बी येतो
गेले माहेरी ना
हा
ना कसाला.
पितांबरी तिकडे काम करत.
<laughs> हे डायलॉग कडक नाही का? ए, टाकली का टाकली का काकू? मी घसू भांडी का?
नको, तुमचं काम असता तर मग तुम्हाला रात्रीच घासून मोकळी झाली असती.
तू घासून दे, मग आम्ही धुवता हो.
दहा आम्ही धावताव.
घासल्यांचा का मेलबन?
थांब, याचं काय चाललंय? ये रे इकडे ये, इकडे ये. हा मी कोण आव? इकडे ना इकडे ना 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 पालाला इकडे. मी कोण आव? नाही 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 इकडे इकडे. मी कोण आव?
नाही, फोटो नाही.
फोटो नाही, फोटो नाही करीत, व्हिडिओ व्हिडिओ करता काला. मी कोण आव सांग आंधी. मी कोण आव सांग आंधी. तो लॅपटॉप आहे, लॅपटॉप आहे. मी कोण आव? मी नाही ना, मी कोण आव सांग लवकर. मी कोण आव? मी कोण आव सांग लवकर. मी कोण आव सांग लवकर.
मामा.
मा तुमच्या घराला तर मला आवाज का ना दिला? बोलतो यो, बोलतो आमचा मामा ना. आज आल्या आल्या बोलतोय मामा आला मामा आला. हा लय चॅप्टर ना तू.
पैसे मामा.
हा पैसेवाला मामा.
हो, येऊ नाही.
मी नाही, <laughs> मी पैसेवाला नाही.
नाही.
अरे मी गरीब भाऊ. ती बघ माझी लाल परी तिकडं बघ, तुमच्या मामाच्या दोन दोन गाड्या आहेत. बघ माझी एक हा फोटो नाही, व्हिडिओ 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 हो व्हिडिओ.
ए, फोटो नाही. नाही. चल.
चप ए के बोलायला लागलं गे? यो बोलतो पैसेवाला मामा बोलतोय. <laughs> ए काकू कुठे?
ए.
काकू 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 कुठे?
पाया तुला काय सांगितलं, हात लावू नको ना.
काकू आवाज दे.
ना तू.
तू हा तू हा तू उचलून ठेव.
हा मी ठेवतो उचलून तू काय फोडशील लाखो रुपयांचा
<laughs>
अरे माझा व्हिडिओ पण घेतला होता इथे.
इन्स्ट्रुमेंट.
ए मी काय म्हणतो, ही कोण आहे ही?
देवा त्या
ए कोण आहे?
पाया
कोण आहे सांग ना, कोण आहे
नाही.
काकू बोल ना, काकू बोल.
ही?
टाकू.
हा बोल ना मला काकू.
काकू काकू
टाको बेल, टाको बेल.
काकू बेल बोलतोय. कोण आहे ही?
मामा.
यो मामा, पैसेवाला मामा. काकू कुठे? काकू काकू कुठे सांग लवकर.
अरे
गाईस आम्ही बघा काय काय आणले आज बघा.
तुला या आणलं
हा योमिनी ब्लॉग बनवासाठी गाडीने हे आणले आणि देवानी हे बघ आणले, तीन आणले. हे गाडीला पाणी न झासाठी हे मिनी व्यायाम करायला आणले सकाळचे रोज. <laughs> नका आता कापून घेताय, दोघाही आणले आम्ही बघा. ए चल लाव गाणी लाव, कहो ना प्यार है, लाव ना.
आता प्यार तिकडे आहे ना, कवो इकडे.
ए
टीव्ही टीव्हीचा बटन चालू कर, टीव्ही लवकर.
मग कसा करायचा
नको. प्यार कुठे काकू?
इकडं नाही तिकडं.
इकडं प्यार तिकडं.
हा ना कवो इकडं.
कहो इकडे,
कहो ना आहो इकडे.
आवो इकडे.
पण ते गाण्यात तसं नाहीये ना, कवो येत ना, कहो ना प्यार आहे.
हा कहो येत. ओके आपला उद्या रेसिपी झाली पाहिजे आहे का?
काय बनवायची सांग ना.
मी आता बनवता प्रॉन्सची डिश, ती ती पण याचे व्हिडिओ मध्ये नंतर बोलव.
मग चल ना, चल जे चल चल.
ये तू घरी जाऊन जुना होऊन येशील.
मी चमत्कार एकदाच दाखवतो, मग तेव्हा बघायला हजर राहायचं. सारखा सारखं मी
का
काय सांगू का आता,
बनवत नाही.
हा
भांडी भांडी झाली का कपडे नेऊन वालत टाकायचे,
हा
म्हणजे एक तासाची सुट्टी दे, आपण सहा साडेसहा वाजता करू.
तेव्हा मी मच्छीला हात लावील.
ठीक आहे. सेम तवरे मी सात वाजता येता.
सात वाजता. अरे बा रात्र आपली आहे.
मी सात वाजता
बरोबर सात वाजता करू सर मग.
हा मी रेडी करून देते, फक्त तू आला का बनवायची तयारी.
मी सात वाजता येता मग. हा ठीक आहे, जे मी सात वाजता येता.
हा मग.
नदीवर जाता आता जरा टाइमपास कर. तर गाईज आता मगाशीच आम्ही आलो, थोडासा शॉपिंग वगैरे केली, खाऊ बिवून आलो तिकडे शीन आणि चाललो होतो मलंगगडला. तर मलंगगडला जायच्या अगोदरच कोणी पलावपासून ट्रॉफिक, तर डायरेक्ट नेवाली पर्यंत, मग डायरेक्ट उंबारलीच्या फिरलो. आता चाललो नदीवर, जाऊ ना खावा आता वड. आता काय करशील, नाही इलाज आहे.
हे के कोण कोण वाडी जाणार रे? ती रुईनी बा आणतीत नाकाम बोटा घालून ठेवल्या. रुई काही ना वड घाललं म्हणजे माझी गारी भरत वाटतं गाबोलीन सुधत ना ठेवी ना एकदा चालू केल्यावर नुसता ओक बस ओक बस ना रुई. ए रुई आहे. काकू आता कसा व्हायचा?
देवा झोपला.
देवा झोपला.
देवा रेसिपी बनवणार होता.
ये कोलब्या ये पापलेट रेसिपी बनवणार होता.
तो झोपलाय, तो उठत नाही तर आपल्या मनाचा नाही.
रेसिपी काही नाही, मी चाललो घरी मग आता. जाऊ ना मग आता.
हारलो त्याच्या झोपाच्या पुरं आपण.
बाबा काकूनी बघा काही सकाळपासून किती भांडी घासल्यात आज, लय भांडी घासल्यात ना.
देवी.
देवी बाबा किती लाडाने हाक मारतो बघ देवी.
बाबू बोलायचं ना जाम लोका झालाची.